सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा ही गेल्या नऊशे वर्षापासून सुरू आहे. रूढी परंपरेप्रमाणे दहा जानेवारीपासून यात्रेतील धार्मिक विधींना प्रारंभ होणार आहे. रविवारी दहा जानेवारी रोजी उत्तर कसबा येथील शिवानंद हिरेहब्बू यांच्या वाड्यातून श्री सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंड मठपती हे शुक्रवार पेठेतील शेटे यांच्या वाड्यात घेऊन जातील. त्यानंतर मानकरी हिरेहब्बू यांचे शेटे यांच्या वाड्यात आगमन होईल. या आगमनानंतर योगदंडाची विधिवत पूजा केली जाईल. या पूजेनंतर होम हवनाचा कार्यक्रम होईल. यात्रेचे मानकरी ॲडव्होकेट मिलिंद थोबडे हे हिरेहब्बू यांची पाद्यपूजा करतील आणि त्यानंतर प्रसादाचा कार्यक्रम, नंतर यात्रेतील धार्मिक विधींना प्रारंभ होईल, अशी माहिती राजशेखर हिरेहब्बू यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेस मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू, विकास हिरेहब्बू, धनेश हिरेहब्बू, संतोष हिरेहब्बू, सूरज हिरेहब्बू तसेच श्री सिद्धरामेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी सुधीर देशमुख, सुदेश देशमुख, मल्लिकार्जुन कुंभार, काशीनाथ कुंभार, सुरेश कुंभार, रेवणसिद्ध कुंभार, भीमाशंकर मेत्रे उपस्थित होते.
ग्रामदैवत शिवयोगी सीतारामची यात्रा उद्या एक दिनांक तेरा एक दोन हजार दोन हजार चोवीसपासून सुरुवात होत आहे. तत्पूर्वी उद्या शेटे यांच्या वाड्यात बारा वाजता योगदंडाच्या पूजनेने धार्मिक विधी सुरुवात होतो. त्याच्यानंतर बारा तारखेला रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या दिवस स्थान सोडायचा कार्यक्रम होतो. तेरा तारखेला सकाळी आठ वाजता नेहमीप्रमाणे हिरेबू आणि देशमुख यांच्या हस्ते पूजा होऊन नंदीध्वज मंदिराकडे मार्गस्थ होतात व त्या ठिकाणी पहिला आपलं कलेक्टरकडे आल्यापासून त्या ठिकाणी सरकारी आहार होतो हिरेबुना. त्याच्यानंतर मंदिरात पोचल्यानंतर पहिला अमृतलिंगास तैलाभिषेक करून त्यानंतर बाकीचे लिंगास तैलाभिषेक करून त्यानंतर योग समाधी आणि गदगीस तेलाभिषेक करून नंदीध्वज पुन्हा अडुसष्ट लिंगास मार्गस्थ होतात. त्याच्यानंतर पुन्हा संध्याकाळी येतात. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे आठ वाजता हिरेबोनी देशमुख यांचे पूजा होऊन नंदीध्वज मंदिराकडे मार्गस्थ होतात व त्या ठिकाणी आल्यानंतर पहिला सुगडी पूजा होते, त्यानंतर संमती पूजन व त्याच्यानंतर अक्षताचा धार्मिक कार्यक्रम होऊन त्याच्यानंतर पुन्हा अमृतलिंगापाशी आल्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा अभिषेक करून पुन्हा धार्मिक कार्य सुरुवात होतो. नेहमीप्रमाणे पुन्हा सर्व लिंगास करून योग समाधीस त्याच्यानंतर सिद्धेश्वर गदिगीस करून पुन्हा अडुसष्ट लिंगास प्रस्थान होतात. त्याच्यानंतर पंधरा तारखेला सकाळी इथून नंदीध्वज संमती कट्ट्यावर आल्यानंतर त्या ठिकाणी पहिला योगदंड व पालखीतील मूर्तीस करमुडगी लावून स्नान घालण्यात येतो. त्याच्यानंतर एक ते सात नंदीध्वजला स्नान घालण्यात येतो. त्याच्यानंतर अमृतलिंगापाशी एक विधी होती, धार्मिक विधी, गंगापूजन.
हिर्याबोनी देशमुख यांचं. मग तिथून मंदिरात आल्यानंतर त्या ठिकाणी सिद्धारामेश्वराची आरती झाल्यानंतर पुन्हा नंदीध्वज हिर्याबू वाड्यात येतात. त्याच्यानंतर संध्याकाळी साडेचारला इथून निघून जुने फौजदार चौक आल्यानंतर त्या ठिकाणी आपलं पहिल्यांदा फडी बांधल्यानंतर त्याची हिर्याबो जी असते पूजा होऊन नंदीकोर हे होम मैदानापाशी मार्गस्थ होतात व त्या ठिकाणी त्या दिवशी एकच नंदीध्वज पकडणारा सोमनाथ मेघणे याचा मान असतो, तो एकटा तिथं घेऊन होतो.
रोषणाई केली.
मग त्या ठिकाणी होमविधीपाशी आल्यानंतर त्या ठिकाणी होमविधी झाला होतो. त्यानंतर पुन्हा आपण नेहमीप्रमाणे भाकणूक येतो. मग त्या ठिकाणी भाकणूक आल्यानंतर पुन्हा नंदीध्वज आम्ही मंदिरात येतो. मंदिरात पुन्हा ह्या वाड्यात आल्यानंतर इथं जे नंदीध्वज पकडत फणीचे मानकरी त्यांना महाप्रसाद झाल्यानंतर जेवढे नंदी सर्वांना महाप्रसाद होतो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी दारूचा कार्यक्रम संध्याकाळी साडेचारच्या वाजता आपण निघतो. निघाल्यानंतर मन आपलं होम मैदानावर पोचतो. तिथून दारी कामून आपण पुन्हा सिद्धेश्वर मंदिर जातो. पहिला आम्ही आणि पालखी पाच योगदंड आणि पालखी पाच फेऱ्या मारतो. नंतर एक ते पाच मारतात, नंतर दोन काट्या मारतात. झाल्यानंतर त्या ठिकाणी टिकून पुन्हा नंदीध्वज घरी येतात. घरी आल्यानंतर स्व सतरा तारखेला देशमुखांच्या वाड्यात योगदंडाच्या पूजनेने धार्मिक विधी समाप्त होतो. आम्ही जो भगवा ड्रेस घातलेला असतो तो तिथनं पूजा झाल्यानंतर आम्ही इथं घरी येतो, तो भगवा ड्रेस इथं उतरवतो. त्यानंतर पुन्हा संध्याकाळी इथं दोन काट्या पुन्हा पूजा होऊन हिरेबो देशमुख मंदिरात येतो. मंदिरात आल्यानंतर त्या ठिकाणी सात पाच फेऱ्या होतात, सात काय मग त्यानंतर कपडे काढायचा कार्यक्रम हा धार्मिक कार्यक्रम पाच दिवसाचा आहे. आणि माझ्या सर्व भक्तांना एक विनंती आहे की येणारा जो संक्रांतीचा सण आहे तुम्ही सर्व भक्त मानकरी आम्हाला सहकार्य करा. शक्यतो लवकरात लवकर पूजा आटपून धार्मिक विधी लवकरात व्हावा अशी आमची इच्छा आहे. आम्हाला असं वाटत नाही की तिथं ल लवकर येऊ नये. आम्हाला माहीत आहे काही लोक उपवास करतात, आम्ही शक्यतो लवकर लवकर येण्याचा आम्ही प्रयत्न करू.
अक्षता सोहळा वेळेत होणार.
त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला एकच गोष्ट सांगितलं, आत्ता मी परत काय बोलू, माझ्या डोक्यात एकच असते चार दिवस एकदा नंदीध्वज इथनं निघाले कधी मंदिरात पोचतील, मंदिरात पोचून कधी घरी, हेच माझ्या डोक्यात. बघ भाविकांना आम्ही का सांगा की शक्यतो लवकरात लवकर पूजा करून आम्हाला सहकार्य करा.
भाविकांना काय आवाहन करणार?
ह्या सर्व भाविकाच्या हातात आहे. भाविकांनी जर लवकर लवकर पूजा केली आम्ही मार्गस्थ होतो.
श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेमध्ये शिवयोगी सिद्धरामेश्वराचे योगदंड आणि त्याबरोबरच कुंभार कन्या माता कुमारावा देवी यांचे विवाह सोहळ्यात ह्या यात्रेमध्ये होत असतो. आणि त्यानिमित्ताने उत्तर कसबा येथील कुंभारवाड्यामध्ये दरवर्षी शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या प्रतिमेचं पूजन होऊन त्या ठिकाणी दिवा काढण्याचा प्र दिवा लावण्याचा त्या ठिकाणी पू पूजा होते. आणि त्यानंतर अकरा तारखेला म्हणजे उद्या त्या ठिकाणी कुंभारवाड्यातून छप्पन्न गाडगी देण्याचा कार्यक्रम होत अस हिरे अब्बूंना सुपूर्द करण्याचा कार्यक्रम होत असतो. तसेच तेरा तारखेला त्या ठिकाणी कुंभारवाड्यामध्येच गाडगी जे काही तैलाभिषेकासाठी लागणारे गाडगी असतो त्या गाडगीचं विधिवत पूजा होऊन त्याचे मानकरी योगीराज शिवशेट्टी यांना सुपूर्द करण्याचा कार्यक्रम देखील त्या ठिकाणी होतो. तसेच चौदा तारखेला संमती कट्टा या ठिकाणी जो अक्षताचा सोहळा होतो त्या अक्षताच्या सोहळ्यामध्ये सर्व कुंभार समाजाचे मानकरी समाज बांधव मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहून त्या ठिकाणी सुगडी पूजन कार्यक्रम होतो. तसेच या यात यात्रेमधील कुंभार समाजाचे मानकरी योगीराज म्हेत्रे कुंभार यांना त्या ठिकाणी विडा देण्याचा कार्यक्रम देखील होत असतो. तसेच मग त्याच्यानंतर पंधरा तारखेला जो होम हवनाचा कार्यक्रम असतो त्या ठिकाणी सकाळपासूनच सर्व कुंभार समाजाचे मानकरी आणि समाज बांधव सात वाजल्यापासून येणाऱ्या भाविकासाठी त्या ठिकाणी दिवसभर दर्शनासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून त्या ठिकाणी उपस्थित राहून सिद्धरामेश्वराच्या चरणी त्यांची सेवा अर्पण करत असतात. आणि संध्याकाळी त्या ठिकाणी कुंभार कन्येकडील मंडळी जे कुंभार कन्येचे मानकरी आहेत ते सर्व मानकरी त्या ठिकाणी उपस्थित असतात. आणि त्या मानकऱ्यांचे प्रमुख मल्लिकार्जुन कुंभार, योगीराज कुंभार यांच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी मणी, मंगळसूत्र आणि साडी हे हिरे अब्बू यांना सुपूर्द करण्यात येतो. आणि त्या ठिकाणी बाजरीची जे पेंडी आहे त्या पेंडीला प्रतिकात्मक कुमारम्मा देवी यांचं रूप तयार करून त्या ठिकाणी त्यांना होम देण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतो. अशा प्रकारे सर्व कार्यक्रम ह्या पाच दिवसामध्ये सर्व समाज बांधव त्या ठिकाणी उपस्थित राहून सिद्धरामेश्वराचरणी ते पूजा अर्चा करून ते आपली सेवा अर्पण करत असतात.